नमस्कार, Pawar family या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हे आहेत माझे मिस्टर. आम्ही दोघे मिळून मेस चालवतो. मार्गशीर्ष महिन्यामुळे आता ह्या महिन्यामध्ये चिकन काही बनवले नव्हते, परंतु मुलींना चिकन खायचे होते म्हणून मी आज चिकन बनवत आहे आणि न खाणाऱ्या मुलींसाठी पनीर आणि खीर बनवत आहे. त्यासाठी आता माझे मिस्टर कांदा कापीत आहे. चिकन बनवण्यासाठी मी आता घेतले आहे 1.5 किलो चिकन. ते चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण मिक्स करू हळद आणि मीठ. आता ते चांगले सर्व मिक्स करून घेऊ. आता सर्व चिकनला हळद आणि मीठ व्यवस्थित लागलेलं आहे. ते आपण थोडा वेळ साईडला ठेवून देऊ.
कांदा बारीक कापून.
वाटण्यासाठी आपण घेतलेले आहे खोबरे, कांदा, लसूण, आले आणि कोथिंबीर. खोबरे आणि कांदा आपण बारीक कापून घेऊ. चिकन शिजण्यासाठी मी आता पातेले गरम करायला ठेवले होते. पातेले गरम झालेले आहे. त्यामध्ये टाकू आपण तेल. टाका. तेलामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा परतण्यासाठी टाकू. हा सगळेच टाकू ना. दुसऱ्या गॅसवर कढईमध्ये खिरीसाठी शेवया भाजण्यासाठी ठेवलेले आहे आणि दूध गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आता आपले दूध गरम झालेले आहे आणि शेवयाही छान भाजून झालेल्या आहेत. त्या शेवया आपण दुधामध्ये शिजण्यासाठी टाकून देऊ. हां, टाका आता.
चालू कर.
कर गॅस चालू. आता आपला कांदा लाल झालेला आहे. त्यामध्ये आपण टाकू आले लसूण पेस्ट. आणि मॅरिनेट केलेले चिकन.
त्याला चांगले मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवून देऊ. वरती ताटामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेच पाणी आपण गरम झाल्यानंतर त्या चिकनमध्ये शिजण्यासाठी टाकून देऊ. आपले पाणी गरम झालेले आहे, ते पाणी आपण चिकनमध्ये शिजण्यासाठी टाकून देऊ आणि आपले चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करू. आता आपली खीर शिजत आलेली आहे, त्यामध्ये आपण टाकू साखर, विलायची पावडर. विलायची पावडर बारीक करून घेतलेली आहे, ती खीरेमध्ये टाकून देऊ. आपले कांदा खोबरे आता कापून झालेले आहे. मी फुटाण्याची डाळ पण घेतली आहे. डाळीने टेस्ट चांगली लागते आणि भाजी घट्टही होते, पण ती तळूनच टाकायची आहे, कच्ची टाकायची नाही. आपले खोबरे आता तळून झालेले आहे, ते आपण काढून घेऊ. आता डाळ परतण्यासाठी टाकू तेलामध्ये. आपली डाळ ही आता लाल भाजून झालेली आहे, ती आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि कांदा परतण्यासाठी टाकून देऊ. आपले चिकन आता शिजलेले आहे. आपला कांदाही आता लाल झालेला आहे. आता हे सर्व वाटण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तरी टाकू ना, टाका. आता आपण वाटण वाटू तोपर्यंत पनीरचा कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही करण्यासाठी कांदा आणि टोमॅटो चांगले तळून घेऊ. आपला भात आणि डाळ ही आता तयार होत आलेली आहे. व्हिडिओच नाही चालू केला. तेलामध्ये आपण कांदा, खोबरं आणि वाटलेली डाळ आणि आले लसूण पेस्ट चांगले परतून घेऊ. पनीरसाठी मी कांदा आणि टोमॅटो चांगले भाजून घेतलेले आहे. आता हे वाटण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. पनीरच्या भाजीसाठी मी काजू कणी भिजत ठेवली होती, तीही आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तेल आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण कांदा टोमॅटोची ग्रेव्ही परतण्यासाठी टाकून देऊ.
वाटण आता थोडं परतून झालेलं आहे. त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट. वाटण आता चांगलं परतून झालेलं आहे. त्यामध्ये आपण टाकू हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला. हे सर्व मिश्रण आपण चांगले परतून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये टाकू आपण चिकन मसाला. या सर्व वाटणाला आपण तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेऊ. हे पहा, आपल्या मसाल्याला साईडने चांगले तेल सुटायला लागलेले आहे. त्यामध्ये आपण आता टाकून देऊ पिवळं शिजलेलं चिकन. मसाला चांगला लागूस तोपर्यंत आपण त्याला चांगले मसाल्यामध्ये परतून घेऊ आणि त्यामध्ये टाकू आता आपण गरम केलेले पाणी. हां, टाका. आणि आता शेवटी टाकू मीठ. मीठ आपण पहिलेही टाकले होते, त्यामुळे आता थोडेच मीठ टाकू आणि चांगली उकळी येऊन देऊ. आणि नंतर शेवटी टाकू आपण भाजलेल्या डाळीचं मी वाटण केलं होतं, त्याचं पाणी करून आपण ते भाजीमध्ये टाकू. पहिले टाकलं तर भाजीला कलर येत नाही, ती सफेद दिसते. आता आपण याला चांगली उकळी काढून घेऊ. नॉनव्हेज खाणाऱ्या मुली कमी आहेत आणि व्हेज खाणाऱ्या मुली जास्त आहेत, त्यामुळे मी इथे थोडीच भाजी बनवलेली आहे. हे पहा, भाजीला छान अशी तरी सुटलेली आहे. त्यामध्ये आपण टाकू आता बारीक चिरलेली कोथिंबीर.
थांबा एक मिनिट.
पनीरचा मसाला चांगला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला. मी म्हणल्यावर टाका टाका पनीर मसाला. हे सर्व मिश्रण आपण चांगले एकजीव करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकू एक पॅकेट दही.
आपल्या चिकनच्या भाजीला आता चांगली उकळी आलेली आहे. ती आता आपण गॅसच्या खाली काढून घेऊ. पनीरच्या भाजीमध्ये आता आपण टाकू वाटलेली काजू कणी आणि तेही चांगले परतून घेऊ. खिरीमध्ये आपण गरम पाण्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकून चांगली मिक्स करून घेऊ आणि हे मिश्रण आपण खिरीमध्ये टाकू. त्यामुळे खिरीला चांगली चव लागते आणि घट्टही होते. ते आपण खिरीमध्ये टाकू आणि एक चांगली उकळी घेऊ. 2 शिमला आणि 2 कांदे हाफ फ्राय केलेले आहे. ते हाफ फ्राय केलेले कांदे आणि शिमला आपण वाटणामध्ये टाकू. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकू हिरवा वाटाणा. चांगले त्याला हलवून घेऊ. वाटाणा फ्रोझन होता, त्यामुळे मी त्यामध्ये लगेचच पनीर ॲड करीत आहे. हे सर्व चांगलं आपण मिक्स करून घेऊ. दुसऱ्या गॅसवर पोळ्या चालू आहेत. हे पहा, पनीर आणि वाटाणा छान मिक्स झालेला आहे. त्यामध्ये आता आपण टाकू गरम केलेले पाणी. पनीरला आता आपण एक उकळी काढून घेऊ, म्हणजे आपले पनीर खाण्यासाठी तयार आहे. आणि शेवटी टाकू चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे पहा, आपला भात, पनीरची भाजी, डाळ, खीर आणि चिकनची भाजी तयार आहे. हे पहा, आपली व्हेज आणि नॉनव्हेज थाळी तयार आहे. तर तुम्हाला आजचं जेवण कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.